मॅडम, या केसमधले माझे पहिले साक्षीदार आहेत कोल्हापूरचे फौजदार धांडे पाटील.
Okay, proceed.
फौजदार धांडे पाटील हाजीर हो.
देवा शपथ खरं बोलेल, खोटंच बोलणार नाही. अरे आयुष्यात आपण कधी खोटं बोललोच नाही, आता नव्यानं काय देत नाही का? <laughs> हा काय
बर, धांडे पाटील, मला सांगा, तुम्ही आरोपीला ओळखता का?
यांना, हो यांना कोण ओळखत नाही? हा, या वकील बाईले उस्ताद आहे. हा, यांनीच तर पालघरच्या केसमध्ये तुमच्यावर बाजू उलटवली की. आणि भुईंजला पण ह्याच होत्या ना ऍडव्होकेट बाई कावेरी आंबेगावकर.
अहो, आपण कोल्हापूरच्या देवस्थानच्या केसबद्दल बोलतो ना, त्याबद्दल बोला ना.
त्याबद्दल काय, ह्याच आहेत त्या, शंभर टक्के ह्याच आहेत.
That's all your honour.
हा.
Miss Kaveri,
Your honour,
तुम्हाला साक्षीदाराची उलट तपासणी घ्यायची?
जबाबदार पोलीस अधिकारी आहेत, त्यांना प्रश्न विचारायलाच पाहिजे.
Okay, proceed.
Thank you madam. देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही अशी शपथ घेतली तुम्ही आता?
आता तसा नियमच आहे मॅडम, म्हणून घेतली.
बर बर, मग आता शपथ सुटली म्हणा.
म्हणजे नाही, असं कोड्यात बोलू नका, आपण लय स्ट्रेट माणूस आहे बरं का.
अहो, तुम्हाला जे खरं वाटतंय ते बोलता यावं म्हणून म्हटलं शपथ सुटली म्हणा.
ते काही कळलं नाही बुवा.
नाही, कसं आहे, शपथ घेतल्यामुळे तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे ना. तुमच्या वकील साहेबांनी तुम्हाला जसं पढवून आणलं तसं बोलता येणार नाही.
Objection madam. काय बोलताय या? काय बोलताय?
Objection upheld. Carry.
तर धांडे पाटील, हम्म, तुम्ही मगाशी म्हणालात की गंगा करंदीकर हिला तुम्ही पाहिलेलं नाही, पण आता इथे कोणीतरी कोर्टात माझ्या नावाने गंगा म्हणून किंचाळल्यावर तुमचा विश्वास बसला की मीच ती गंगा आहे म्हणून, आणि कोर्टानेही ते मान्य करावं अशा गैरसमजात आहात तुम्ही.
बोला. हा, <laughs> कोर्ट काय मान्य करेल काय मान्य नाही करेल त्याचा तुमचा काय अधिकार आहे नाही का?
तेही आहेच, हरकत नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारते. अं, मला सांगा, अमिताभ बच्चन साहेबांना तुम्ही प्रत्यक्ष पाहिलंय का?
बच्चन साहेबांना आणि प्रत्यक्ष कसं शक्य आहे? अहो ते मुंबईत, आम्ही कोल्हापुरात.
हम्म,
हा, आता ते अशोक सराफांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना पाहिलंय बरं का.
क्या बात है, क्या बात है.
मग काय आहे ना, यांचं पुन्हा तेच राव.
आणि धर्मेंद्र ना? मग समजा इथे मी जोर जोरात किंचाळून म्हटलं की हे तुमचे एरंडे साहेब नाहीच आहेत, हे तर अमिताभ बच्चन आहेत, तर मग कोर्टाने ते खरं समजायचं का?
नाही, हे हे आपले एरंडे साहेबच आहेत. हे जर बच्चन साहेब असते तर हरीश साला असं केलं असतं केवढी मजा.
एक्झॅक्टली धांडे पाटील, कोणी कितीही किंचाळलं तरी हे अमिताभ बच्चन नाहीयेत, हे एरंडे साहेबच आहेत.
काय हा.
त्याचप्रमाणे तुमच्या स्मृती बेबी इथे कितीही किंचाळल्या तरी मी तिची गंगा आंटी नाहीये, मी कावेरी आंबेगावकरच आहे.
नाही, तसं बघायला गेलं तर तुमचं बरोबर आहे.
काय काय
Silence.
थांबा माय लॉर्ड, माझी उलट तपासणी अजून संपलेली नाहीये.
Okay.
कोर्टाला मला काही महत्वाचे कागदपत्र सादर करायचे. एरंडे साहेब, त्याची एक प्रत खास तुमच्यासाठी पण आहे, प्लीज नजरेखालून घाला. राधानगरी धरणालगतची वीस एकर सुपीक जमीन तुमच्या भावाच्या नावावर आहे. Your honour, सातबाराची प्रत बघा. एरंडे साहेब, आपण पण बघा.
हो.
आता ही खरं तर तुमचीच जमीन आहे असं मी नाही, बाहेर लोक किंचाळतात. एकरी पंधरा लाख म्हटलं तरी तीन कोटी एवढी किंमत होते या जमिनीची. आता ही तीन कोटीची प्रॉपर्टी तुमच्या भावाच्या नावावर आहे, पण बाहेर लोक किंचाळतायत की ती तुमचीच आहे, तर ती तुमचीच आहे असं मानायचं का? नाही, आणि मानायला हरकत नाही धांडे पाटील, पण तुमचा पगार किती, त्याची प्रॉपर्टी किती, त्याची किंमत किती? आणि तुमचा सोडा, तुमचा भाऊ बीएमसी क्लार्क आहे ना, त्याचा पगार कितीचा असेल साधारण?
हम्म. पन्नास हजार.
मग तीन कोटीची प्रॉपर्टी कॅल्क्युलेशन होत नाहीये. समजा हे सगळं प्रकरण शोधून काढून I P C section one sixty nine लावून दोन वर्षांसाठी या दोन भावांना तुरुंगात पाठवू शकतो का हो एरंडे साहेब?
येस, ऑफकोर्स पाठवू शकतो.
हो.
काय बोलताय?
Sorry sorry sorry
Silence.
Sorry नका म्हणू, पाठवू शकतो, पाठवू शकतो, कारण public servant unlawfully buying for bidding for property is cognizable and non bailable offence. Dhande Patil, कळताय का, शिरताय का डोक्यात तुमच्या?
हे काय नवीन तुमचं? आणि घरची गाराणी काय इथं उकरून काढताय तुम्ही? हो एरंडे वकील, बोला ना, बोला ना.
objection my lord, objection. आमच्या साक्षीदारांना धमकावण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
Objection upheld. Miss Kaveri, तुमच्या उलट तपासणीचा या केसशी काय संबंध आहे?
नाही.
संबंध आहे सर, आहे, संबंध आहे.
हं.
ही नैतिकता नसलेली माणसं एकत्र येऊन माझ्यावर जर कुभांड रचत असतील ना, तर यांच्या नैतिकतेची ढेकळं मला न्यायालयाच्या विश्वासाला जमिनीत उकरून काढावीच लागतील. माय लॉर्ड, त्या गंगा करंदीकरचे फोटो प्रसिद्ध करून ठेवले त्यांनी, आणि मी त्या बाईसारखी दिसते म्हणून माझ्या नावाने वॉरंट काढलं, अटक केलं, या लोकांसमोर माझी उलट तपासणी घेतली. बाहेर लोक माझ्या नावाने शिवीगाळ करतायत, आरडाओरड करतायत. कोल्हापुरात साधं रस्त्यावर फिरणं सुद्धा कठीण झालंय. इथे कोर्टात यायचं तरी प्रॉब्लेम होतोय. आता खरं खरं सांगा धांडे पाटील, त्या देवस्थळींच्या घरातल्या चोरीबद्दल तुमच्या डोळ्यात देखत जे काही घडलं ना ते खरं खरं सांगा, सांगा.
ओरडता काय? खटला माझ्यावर चाललाय का तुमच्यावर? बर, माझ्याच वडिलोपार्जित जमिनीची तुम्ही इथं आबरू काढताय. हो हो एरंडे वकील, बोला ना, काय उकरून गप्प बसलाय?
नाही नाही नाही, सत्याच्या बाजूने ते कसं काय बोलतील, शक्यच नाही.
हो.
पण तुमची वर्दी तुम्हाला टिकवायची असेल ना धांडे पाटील, तर खरं काय ते तुम्हालाच बोलावं लागेल. मला सांगा, गंगा करंदीकर हिला तुम्ही प्रत्यक्ष पाहिलंय का?
चित्र पाहिलं नाही?
प्रत्यक्ष पाहिलंय का?
मगाशी म्हटलं ना, त्या भेटल्या नाहीत मला.
मग मगाशी पाहिलं असं का म्हणाल?
तुम्ही आलात तेव्हाच पाहिलं.
म्हणजे तुम्ही मला पाहिले, तुम्ही गंगा करंदीकरला पाहिलेलंच नाहीये.
नाही पाहिलं, नाही पाहिलं.
हा, मोठ्याने बोला. मग धांडे पाटील, इथे कोर्टात सगळ्यांसमोर ठामपणे तुम्ही कसं काय सांगू शकता की मीच ती गंगा करंदीकर आहे म्हणून?
नाही ना सांगू शकत, कसं सांगू शकतो?
काय
असं?
Silence, silence.
That's all, Your Honor. No more question.
हे बघा, हे परत यांनी असं सुरू केलं या
धांडे, अरे काय हो धांडे पाटील, काय चाललंय?
माहिती होता ना, सगळ्यांना माहिती होता.
मला वेगळंच सांगता, इथे कोर्टात वेगळंच बोलताय तुम्ही.
मग तर काय करू मग? काय डॅमेज वकिली नाही होती. अहो, एकशे एकोणसत्तर कलम लावलं असते तिने माझ्यावर डायरेक्ट. हा हा सगळा देवस्थळी कुठून माझ्या नशिबात आला, सगळा विस्फोट झालाय. येतो मी.
हो हो, थांबा, हो, कुठे चाललात?